वाढीव मतदानाच्या आरोपातली हवा निघाली, प्रकाश आंबेडकरांना मोठा धक्का. एक मोठी बातमी समोर येते आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची निवडणूक आयोगाच्या विरोधातली याचिका फेटाळण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टानं ही याचिका फेटाळली आहे. विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजल्यानंतर झालेल्या शहात्तर लाख मतदानावर प्रकाश आंबेडकर यांनी आक्षेप घेतला होता. ही याचिका काल दिवसभर ऐकून आमच्या कामकाजाचा वेळ वाया गेला असंही हायकोर्टानं म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेवर काल संध्याकाळपर्यंत सुनावणी झाली होती. या याचिकेसंदर्भात निर्णय देण्यासाठी न्यायालयानं राखून ठेवला होता. त्यानंतर आज मुंबई हायकोर्टात या संदर्भातला निर्णय दिला आहे. मुंबई हायकोर्टानं प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभा निवडणुकीत सायंकाळी पाच वाजल्यानंतर झालेल्या शहात्तर लाख मतदानावर आक्षेप घेऊन निवडणूक आयोगाविरोधात दाखल केलेली याचिका फेटाळली आहे. या याचिकेमध्ये काही प्रमुख मागण्या आणि आक्षेप होते. त्यामध्ये संध्याकाळी पाच नंतर जे शहात्तर लाख मतदान वाढले त्यामध्ये एकोणीस अशा जागा होत्या ज्यामध्ये मतदान सर्वाधिक झालं. एवढं मतदान अचानक कसं वाढलं असा प्रश्न त्यांनी आपल्या याचिकेमधून उपस्थित केला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या याचिकेवर काल दिवसभर सविस्तर युक्तिवाद झाला. न्यायालयाने या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला. आज न्यायालयानं या संदर्भात निकाल दिला आहे. प्रकाश आंबेडकर यांची याचिका फेटाळून लावण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Akola.